दिवाळीच्या सणातील दुसरा दिवस छोटी दिवाळी. भगवान श्रीकृष्णांनी एका भयंकर राक्षसाचा या दिवशी अंत केला होता. नमस्कार मंडळी, मी स्मिता. स्वागत आहे तुमचं Smita Rahude all in one Marathi चॅनलवर. दिवाळीचा सण म्हणजे उत्साह, आनंद, प्रकाश आणि देवत्वाची अनुभूती. पण यामागील काही कथा आपल्या संस्कृतीला अजूनच सुंदर बनवतात. आता आपण पाहूया नरक चतुर्दशी म्हणजे काय. अश्विन महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्दशी तिथीला नरक चतुर्दशी साजरी केली जाते. या दिवसाला नरक चतुर्दशी, नरक चौदस, रूप चौदस, काली चौदस अशा वेगवेगळ्या नावांनी ओळखतात. पौराणिक कथेनुसार नरकासूर किंवा भौमासूर नावाचा राक्षस तिन्ही लोकांवर अत्याचार करत होता. त्याने देवांचे मणी, अदितीचे कुंडल आणि वरुण देवांचं छत्र चोरलं आणि हजारो स्त्रियांना कैदेत ठेवलं. देवराज इंद्रांच्या विनंतीवरून भगवान श्रीकृष्ण आणि सत्यभामा गरुडावर स्वार होऊन प्रागज्योतिषपूरला गेले. त्यांनी आधी मूर राक्षसाचा वध केला, त्यानंतर त्याच्या 6 पुत्रांचा वध केला आणि त्यानंतर सत्यभामाच्या मदतीने नरकासुराचा वध केला आणि त्यानंतर 16,000 स्त्रियांना मुक्त केले. नरकासुराने तेव्हा श्रीकृष्णाकडून वर मागितला की या दिवशी जो कुणी मंगल स्नान करेल त्याला नरक यातना मिळणार नाहीत आणि म्हणून मंगल स्नान करण्याची प्रथा सुरू झाली. विजयाच्या या आनंदामुळे लोकांनी घराघरात दिवे लावले आणि दीपदान केले. युद्धानंतर श्रीकृष्णाच्या शरीरावर उडालेले रक्त धुण्यासाठी त्यांनी तेल आणि उटणे लावून स्नान केले आणि तेव्हापासून लवकर उठून स्नान करण्याची प्रथा सुरू झाली. यमराज मृत्यू आणि जीवनाचं समतोल राखतात. या दिवशी यमदेवाचं स्मरण केल्याने अकाली मृत्यूची भीती कमी होते. जीवनात शांती आणि स्थैर्य येतं असं मानलं जातं. या दिवशी देखील यमदीपदान करण्याची प्रथा आहे. तुमच्या घरी नरक चतुर्दशीला कोणती खास परंपरा पाळण्याची प्रथा आहे? कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि कुटुंबियांना. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओत. तोपर्यंत निरोगी रहा, हसत रहा आणि Smita Rahude all in one Marathi चॅनलला पाहत रहा.